तीन वेळा घ्यायला दिलेच कि साहेब म्हणजे आता साहेब सरकारचा निषेध करायला पाहिजे आम्हाला निषेध करण्यासाठी आम्ही करायला साहेब निषेध करण्यासाठी आम्ही करायला आज वंचित बहुजन माताडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या वतीनं कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय येथे घंटानाद आंदोलन करण्यात आले घंटानाद आंदोलन करण्याचं कारण म्हणजे हे महाड सरकार जे सामाजिक न्याय विभागाचं लाडकी बहीण योजनेसाठी गेल्यावेळी सातशे चाळीस कोटी रुपये वर्ग करण्यात आले होते यावेळी चारशे दहा कोटी रुपये वर्ग करण्यात आले त्याचा निषेध म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे घंटानाद आंदोलन करत आहोत त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये मा महिलांच्यावर अन्याय अत्याचार भरपूर वाढत आहेत तरी हे गृहमंत्री असलेले मुख्यमंत्री असलेले फडणवीस साहेब त्याच्यावर काहीच पावले उचलत नाहीत त्यामुळे गेल्या विधानसभेमध्ये जे शक्ती कायदा अंमलात आणलेला होता तो शक्ती कायदा अंमलात आणून या महिलांना न्याय द्यावा त्याच पद्धतीने जे शेतकऱ्यांचे जे नुकसान झालेले आहेत मे महिन्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचा पाऊस पडल्यामुळे नुकसान झालेलं आहे त्यांचं पंचनामे करून त्वरित त्यांना मदत द्यावी तसेच जे आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुशित बेकारांचा प्रमाण जास्त वाढलेलं आहे तर या निवडणुकीमध्ये जे मनुष्यबळ लागणार आहे त्या मनुष्यबळासाठी त्या सुशिद्ध बेकारांना या महाराष्ट्र सरकारने त्यांना कंत्राटी बेसवर त्यांच्या त्यांच्या शैक्षणिक प अर्हतेवर त्यांना त्या नोकरीमध्ये सामावून क घ्यावा या मागणीसाठी आम्ही आज कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय ते घंटानाद आंदोलन केलेलं आहे तरी लवकरात लवकर या विषयावर जर त्यांनी विषय जर का लक्ष देऊन जर का न्याय देण्याचा जर प्रयत्न नाही केला तर याच्याही पेक्षा उग्र आंदोलन करण्यात येईल त्यावेळेस जर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेस संबंधित अधिकारी व महाड सरकार यांची जबाबदार राहील एवढं सांगतो अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा